नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची असलेली नमो शेतकरी योजना सध्या चर्चेत विषय बनली आहे. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचाच पुढील हप्ता कधी येणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या भविष्यातील संभाव्य बदल बदलांबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सध्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेप्रमाणे दरवर्षी सहा हजार रुपये दिले जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये वितरित केली जाते. प्रत्येक हप्ता दोन हजार रुपयांचा असतो. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळ मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अपेक्षित बदल. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने एक महत्त्वाचे आश्वासन दिले होते. त्यानुसार नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणारी वार्षिक रक्कम सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपयेपर्यंत वाढवण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे आश्वासन देण्यात आलेले आहे. आता महायुती सरकारने सत्तेत आल्या आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये या वाढीवबद्दल मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पुढील हप्त्यांबाबत अपडेट. नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता पी एम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यांसोबत वितरित होण्या होण्याची शक्यता होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तथापि याबाबत अद्याप राज्य सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मुख्यमंत्री किंवा कृषी मंत्र्यांकडून याबाबत लवकरच अधिकृत माहिती जाहीर होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्थसंकल्पीय तरतूद. येत्या अर्थसंकल्पनात नमो शेतकरी योजनेसाठी विशेष तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. सरकारने जाहीर केलेल्या वार्षिक नऊ हजार रुपयांचा आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी अर्थसंकल्पनात विशेष निधीची तरतूद अवश्य केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अर्थसंकल्पनात सादर झाल्यानंतर या योजनेतील वाढीबाबत स्पष्टता देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आर्थिक मदत योजना ठरली आहे. पी एम किसान योजनेसोबतच ही अतिरिक्त मदत शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन शेती खर्चासाठी आणि इतर आर्थिक गरजा भागवण्यास मदत करते. विशेष म्हणजे लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने आहेत. पात्र लाभार्थ्यांची यादी अद्ययावत करणे, वेळेवर निधी वितरित करणे आणि योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना समाविष्ट करून घेणे ही प्रमुख आव्हाने आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने या आव्हानांना सरकार आव्हानांना मात करण्यासाठी विशेष तंत्रणा उभारली आहे. नमो शेतकरी योजनेच्या नमो शेतकरी योजनेच्या बाब बाबतीतच ही सकारात्मक अपेक्षा आहे. सरकारने सरकारने जाहीर केलेली वार्षिक रक्कम वाढ नऊ नऊ हजार रुपये लागू झाल्यास शेतकऱ्यांना दरमहा सरकारी तीन हजार रुपयांचा हप्ता मिळू शकतो. ही वाढ शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यासाठी मदत आहे. योजनेच्या अंमलबजावणीत डिजि डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर वाढवला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांची नोंदणी, सत्यापन आणि निधी वितरण या सर्व प्रक्रिया डिजिटल पद्धतीने केल्या जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे पारदर्शकता वाढली असून गैरव्यवहार व्यवहारण आळा बसला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.